GoPro turn off.
इकडे जायचं आपल्याला. हे बघ की. सॉरी काका, जा बाबा तू पुढे जा. काय सीन झाला काय माहिती नाही.
माय सर्कलला तीन हजार रुपये भेटले घ्या.
त्याची स्ट्रॅटजी मला आवडली. दोन व्हिडिओ व्हायरल केलेले आपल्याला, त्यामुळे मला झोप नाही येत. अंगाचा बटाटा बटाटा होऊन जातो. ओ भाई एक नंबर एक नंबर, अभी मजा आएगा ना भिडू. हे बघा डाव्या साईडला मस्त असे केळीची शेती, ते ऊसाचे कारखाने बघायला मिळतील. हे मंदिर आता एक्सप्लोअर केलंय आणि इथून आपल्या आपली राईड कंटिन्यू करतोय, ते म्हणजे जेजुरीला.
तुम्हाला आम्ही गाव कधी
ऐक ना, मी पण गावकरी आहे. मस्तपैकी असा विठोबा झाला, पोटोबा झाला, घरोबा करायचा.
Hello, this is vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. तसं म्हटलं तर खूप सकाळी उठलोय आणि खूप दिवसांनी उठलोय, कारण की आज आहे आपला सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस म्हणजे आपला राईडचा दिवस. सो मी निघालो आज राईडला. बाय the way मी एकटा नाही, माझ्याबरोबर रेश्मा पण आहे. ज्या ज्या डेस्टिनेशनवरती आपण जाणार आहे ते डेस्टिनेशन मला रेश्माने सजेस्ट केलं आहे आणि आपल्या एक सबस्क्रायबरने सुद्धा. सो तिकडे आज जाणार आहे. सो सकाळचे वाजले आता माझी तयारी तर पूर्ण झालेली आहे, फक्त निघणं बाकी आहे. बाय the way आपण चाललो कुठे हेच तुम्हाला मी सांगितलेलं नाही आहे, सांगतो थोड्या वेळाने.
ओके, तर मित्रांनो आपण आता राईडसाठी निघालेलो आहे. टँक बॅग इन्स्टॉल केलेली आहे आणि फक्त ग्लव्स घालतो, त्याच्यानंतर आपण आपली राईड सुरुवात करूया. रेडी? चलो थांब, मागे घेऊ दे गाडी. कोल्ड स्टार्ट केलेली आपली बाईक. चला, हा ट्रिप रात्रीच सेट केलेली, कारण की रात्री पेट्रोल टाकलेलं ना, तर हार्डली एक किलोमीटर झालेलं आहे. कडच्या बा गणपती बाप्पा मोरया, मंगलवती मोरया, कडच्या बा गणपती बाप्पा मोरया, मंगलवती मोरया, गणपती बाप्पा. चला, भरपूर दिवसातून सकाळ सकाळी उठलो तर एवढं भारी वाटतं, फ्रेश वाटतंय. कोण? हां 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 ओके.
म्हटलं ना मी.
मला पण क्रिकेट खेळायला चालू केलं पाहिजे यार. I miss my old days. मित्रांनो आपण आता निघालेलो आहे राईडला. आपली राईड सुरू झालेली आहे आणि मगाशी तुम्हाला मी सांगितलंच ना की आपण कुठं चाललोय. आपण चाललोय पुण्याजवळ असलेले पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती असलेलं माळशिरस या गावातील भुलेश्वराच्या मंदिराला भेट देण्यासाठी. आज मी दोन मार्ग एक्सप्लोअर करणार आहे ॲक्च्युली, म्हणजे पुणे सोलापुरी हायवे आणि सासवड. येताना सासवड पुणे मार्गे येणार आहे. किंवा सासवडचा जो दिवे घाट वगैरे लागतो तर तिकडून येऊन मग पुण्यामध्ये एंटर करणार आहे. असे दोन मार्ग मी एक्सप्लोअर करणार आहे. पेट्रोल वगैरे तर आपण फुल केलेलं आहे काल रात्रीच, कारण की माझ्या डोक्यामध्ये होतंच की उद्या जर चान्स मला मिळाला, कारण की आज पब्लिक हॉलिडे आहे, फोर्टीन एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आता आपण चांदणी चौकामध्ये पोहोचलेलो आहे. ए बाबा थांब जरा, थांब जरा, शिफ्ट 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 शिफ्ट. मला ॲक्च्युली लवकर निघायला पाहिजे होतं. मी विचार केला की हायवेने वगैरे जाईल, बट नंतर विचार केला की सोलापूर मार्ग मार्ग एक्सप्लोअर करू आणि येताना मग सासवड मार्गे येऊ. सो आता मला सोलापूरला जर जॉईन करायचं म्हटलं तर पुण्या सिटीमधून म्हणजे कोथरूडमध्ये हा कोथरूडमध्ये कोथरूडमधूनच जावं लागेल ऑब्व्हियसली. सो आत्ता तरी सध्या सकाळचा टाईम आहे तर एवढं ट्रॅफिक नाही आहे, नाही तर तुम्हाला माहिती आहे पुण्याचं ट्रॅफिक हे जीव घेणं ट्रॅफिक आहे, अत्यंत भयंकर असं ट्रॅफिक आहे. कारण की आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आणि कोणाला आवडेल भर उन्हामध्ये आंघोळ करायला घामाने. नशीब आहे आपलं नशीब, हा हा पण सिग्नल सुटलेला मिळाला. पुण्यामधली एक सिक्रेट गोष्ट आहे जे किती लोकांना माहिती आहे हे माहिती नाही मला, स्पेशली सिटीमधलं एक सिग्नल जर तुम्हाला सुटलेला मिळाला म्हणजे त्या सिग्नलच्या टायमिंगमध्येच जर तुम्ही सुटलात तर पुढचे भरपूर सिग्नल म्हणजे ऑलमोस्ट सगळे सिग्नल तुम्हाला सुटलेले मिळतील. आणि एकदा जर सिग्नलच्या कचड्यामध्ये तुम्ही अडकला तर प्रत्येक सिग्नलला तुम्हाला थांबणं गरजेचं आहे. सो अशी ही गोष्ट आहे सिग्नलची. बघा इथला पण सिग्नल सुटलेला आहे, हा सिग्नल पण ओपन मिळाला. एक सेकंड पण नाही मित्रांनो लागला मला या सिग्नलला उभं राहायला आणि लगेच सिग्नल सुटला. म्हणजे एक दोन सेके सेकंद मागे पुढे होऊ शकतो आपण. ना भाई पाणी आता नको रे भाई, पावसाळा अजून आला नाही. पावसात भिजल्याचं किंवा पाण्यात भिजलेल्याचा फील आता तर नाही घ्यायचा मला सध्या, कारण की आता खूप ड्रायवाल्या मूडमध्ये मी सध्या. आणि सीन असं आहे आपल्या गुल्लकचा की पुढचा जो मरगाड आहे ते थोडा हाईट हाईटवरती आहे आणि त्यामुळे डायरेक्ट पाणी टायर जे पाणी आहे ते मागे फेकतं आणि माझे पाय वगैरे शूज वगैरे ओले होतील. सो असा काही प्रकार होतो. काका लोक पकडतात ते भाई, काका लोक पकडतात ते. सिग्नल नाही ना सुटला अजून. हे भाई त्याच्याकडून काय पावती बिवती घेतली नाही रे, काय आहे?
त्याला विचारा लायसन्स का गाडीचे कागदपत्र आहे का, तर सगळं आहे ना, सगळं ठीक आहे जा बोलले.
ओके
माहिती असतं काही काही जेन्युइन.
हा जेन्युइन पण असतात काही लोक, पण काही लोक बळच आपलं काहीतरी टाइम खोटी करण्यासाठी, आणि काही लोक म्हणजे त्यांना पण काय बोलतात, त्यांना पण काही चुकीचं बोलू शकत नाही, ते आपलं काम करतात ते. आणि त्यांना तर आपण उलटं हे देतो जास्त करून की आपल्याकडे काही गोष्टी नसतात, licence, R C book, P U C किंवा इन्शुरन्स, या काही ना काही गोष्टी आपल्याकडे मिसिंग असल्यामुळं आपल्याला पावती करावीच लागते आणि त्यांचं तर ते काम आहे, है ना.
हे भूक लागली आहे का तुला?
खूप तरी तर म्हणजे सकाळी उठलोय ना आपण, त्यामुळे भूक लागणारच ना.
मला पण भूक लागली. हा ना, तेच तेच तेच. खूप दिवसांनी सक सकाळी सकाळी उठलोय तर भूक लागणारच ऑब्व्हियसली. आपण आता पहिले ना या सिटीमधून बाहेर पडूया, सोलापूर हायवेला लागू, नंतर मग काहीतरी ब्रेकफास्ट करू. ओ मावशी, हे बघा हेवी रायडर, इंडिकेटर बघा राईट साईडचं दिले आणि ताई लेफ्ट साईडला चालले.
आपल्याला
ठीक आहे, वाह वाह ताई एक नंबर.
आता नाही, पुढे जाऊन, पुढे जाऊन
हा, इकडे जायचं आपल्याला.
बघू.
हे बघ की, सॉरी काका, काकाला सॉरी बोललो रे, चुकून पुढे गेलो तर. सिग्नल ब्रेक झाल्यासारखं वाटलं मला, पण आपण परत मागे गेलो. सिग्नल ब्रेक नाही करायचा आपल्याला. डॉन को पकडना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. बातों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं. बादशाह ओ बादशाह. लहानपणामध्ये आठवण आली रे, उरसामध्ये असे गॉगल वगैरे घ्यायचो. भाई पुण्यामध्ये सिग्नल का संपत नाहीये, आपण डायरेक्ट हायवेला भेटूया. काय सीन झाला काय माहिती नाही, गाडी भर रस्त्यामध्येच उभी केली. मे बी गाडीच्या खाली काहीतरी लिकेज होत होतं, ऑइल होत असेल किंवा पेट्रोल होत असेल. गेले पाच ते दहा मिनटं झाले, ह्या तीन गाड्यांनी आपल्याला ब्लॉक करून ठेवलेले आहे. कोण पुढे जायला चान्सच देत नाहीये. ही बस आणि ती हेवी व्हेकल जो ट्रकसारखं काहीतरी आहे. हे बघा, हा बघा, जा बाबा तू पुढे जा, जाऊ दे जाऊ दे जावा. हा मी पण तेच नोटीस करतोय. म्हणजे आपण का काय बोलतो हडपसरमधून बाहेर पडल्यापासून भरपूर अशा नर्सरीज बघितल्या मी इकडे. हे बघा अजून नर्सरी इथे, इथे नर्सरी, इथे नर्सरी, तिथे नर्सरी, तिथे नर्सरी. उरळी कांचन फक्त नर्सरीमुळे फेमस आहे मला तरी असं वाटतंय. हे बघा लोक सायकलिंग करतात आहे. सल्यूट आहे भावा तुम्हाला. भाई पोटामध्ये कावळे ओरडायला लागलेत. आणि वडापाव सेंटर कुठं, असं वडापावाचं दुकान असं कुठं दिसत नाहीये मला. असं काही फॅन्सी ठिकाणी वडापाव वगैरे खायचे नाहीयेत. साधा असा गाडीवरचा वडापाव असतो ना, तर तिथे खायचा आहे, कारण की त्याची टेस्ट लागते. पण मगासपासून हडपसरपासून निघाल्यापासून आपल्याला फक्त नर्सरी नर्सरीत दिसतात आहे, वडापावची गाडी कुठंच दिसत नाहीये. पोटामध्ये काहीतरी गेल्याशिवाय माझं डोकं चालणार नाहीये. हे बघ याने तर मध्येच भाई मध्येच येऊन उभं राहिला हा तर, आणि बिंदास फोनवरती बोलतोय. काय लोक आहेत ना ह्याच्या आईला. फायनली जाऊन आपल्याला आपल्या मनासारखा स्पॉट भेटलेला आहे, तो म्हणजे हॉटेल सदानंद. इथे आपण बसून आणि गरमागरम वडे खाऊ शकतो. तर बघा समोरच वडे तळतोय मस्त अशी. चला पहिले पेटपूजा करू, त्याच्यानंतर आपली राईड कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, आपल्याला फायनली आता इथं वडापाव आलेला आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे का, एका वड्याबरोबर दोन पाव दिलेले त्यांनी, कारण की हा वडापाव कितीला आहे, वीस रुपयाला आहे. त्यांनी डोकं काहीतरी ऑफर म्हणून किंवा एक वेगळं काहीतरी म्हणून एका वड्याबरोबर दोन पाव, म्हणजे पाव वडा पण थोडा मोठाच आहे, त्याच्याबरोबर कांदा, मिरची आणि ही तिखट चटणी, लाल चटणी. सुरू करूया, चला. भूक लागले तुझ्या तोंडावरून दिसते, सुरू कर. ब्रेकफास्ट आपल्याला झालेला आहे. मस्त दोन दोन वडापाव ठोकलेले आहेत. त्याची स्ट्रॅटजी मला आवडली, एक वड्यावरती दोन पाव, म्हणजे पाच रुपयाचा पाव पकडा एक एक्स्ट्रा. इथून किती किलोमीटर दाखवते मला असं वाटतंय, दोन मिनटं मी तुम्हाला दाखवतो. हां, इथून आता हार्डली अर्धा तास आहे, म्हणजे बावीस किलोमीटर दाखवते. म्हणजे
कोण सांगतो एवढा वेळ इन्स्टावर टाइमपास करायला?
ए टाइमपास नाही करत आब्बा, it's all about content bro.
मला बहुत
मस्त अशी पोटात भर पडलेली आहे. सो आपण आपली राईड कंटिन्यू करूया. मित्रांनो, हा सोलापूर हायवे एकदम मक्खनसारखा आहे आणि एकदम वडापाव खाल्ल्यानंतर थोडी सुस्ती यायला लागले. नशीब आपण चहा पण थोडा पिलाय. पोटात भर गेल्यानंतर नाही का सुस्ती येते. आणि सकाळी लवकर उठलोय ना, एकदम प्लेन रोड आहे. तर माणूस हा असा प्राणी आहे की नेहमी कंप्लेंट करत राहतो. बघा ना, आपण पुण्यामधून निघताना म्हणजे ट्रॅफिक होण्याची कंप्लेंट करत होतो मी, आणि आता मस्त असा मोकळा लांब सडक हायवे मिळाला आहे बाईक क्रूज करण्यासाठी. तर झोप येते म्हणून मी कंप्लेंट करतोय, ही माणसाची नियत आहे. आता यवतला पोचलेलो आहे. तो समोर जो दिसतो यवतचा बोर्ड, आता हायवे क्रॉस करून आपल्याला त्या साईडला जावं लागेल. तर यवतमध्ये पोचल्यानंतर तुम्हाला राईट घ्यायला लागतो हायवेपासून. राईट घेतल्यानंतर तुम्हाला हा मस्त असा सुंदर असा गावचा रस्ता मिळतो. नेहमी आवडतो आपल्याला. ए भाई काय करतोय, गावचा रोड लागल्या लागल्या बरोबरच मस्त असं गु ऊसाचे गुराळे दिसतात इथे. हे बघा, इथं ऊस बनव ऊसाचा ज्यूस काढून आपल्या इथे गहू वगैरे, गहू बोलतोय, ऊसाचा ज्यूस काढून इथे मस्त असं गूळ वगैरे बनवण्याचा कारखाना आहे. सो आणि या रोडला मे बी भरपूर असे कारखाने आपल्याला दिसतीलच, कारण की आजूबाजूला सगळं ऊस पीक जास्त प्रमाणात दिसते आपल्याला. ओ भाई एक नंबर, एक नंबर, अभी मजा आएगा ना भिडू. सिटीमधून बाहेर पडून कधी अशा रोडवरती बाईक चालवता असा असा इगरली वेट करत होतो की चारी साईडला मस्त अशी ग्रीनरी, रोडच्या बाजूला शेती बघायला मिळेल, गावचा फील येईल, गावच्या रोडवरती राईड करायला मिळेल. गावच्या रोडवरती राईड करायला आपल्याला केव्हाही आवडतं, म्हणजे ऑल टाईम फेवरेट आहे माझा रोड. शार्प अकरा वाजता मला आठवण करून द्या, मला रील अपलोड करायची आहे.
काय
तो अल्गोरिदम तुटला नाही पाहिजे बाबा, रील अपलोड झालीच पाहिजे टायमिंगवरती. ते बघा मला राईट साईडला वरती ते टॉपवरती दिसतंय तर ते आपलं भुलेश्वर मंदिर आहे. तुम्हाला I don't know GoPro किती जस्टिस करतोय की नाही माहिती नाही, बट मला एकदम क्लिअर दिसतात ते. पंधरा ते वीस मिनिटामध्ये पोहोचून जाऊ शकतो आपण.
हे बघा, आपला आता घाट सेक्शन चालू झालेला आहे. मस्त अशी कॉर्नरिंग करूया. थोडा नवीन रोड आहे माझ्यासाठी हा, पण तरी पण ठीक आहे. वा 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 वा, कॉर्नरिंग. हा हा हा, तिथून मस्तपैकी असं वॉटरफॉल होत असणार आहे. ए भाऊ भाऊ भाऊ, आरामात आरामात भाऊ. तर हे श्री क्षेत्र भुलेश्वर देवस्थान माळशिरस पुरंदर. सो ही कमान आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
माझा कॅमेरा आहे म्हणून.
हां हां, हातात दे माझ्या नाहीतर. सो आतमध्ये जायला आपल्याला इथं मस्त असं आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला टू व्हीलरचे दहा रुपयाचं कुपन भेटतंय, पार्किंगचं चार्जेस. ओम नमः शिवाय. इथूनच वरती जायचं आहे ना, बरोबर ना?
हो, इथून वरती. हो हो.
हां,
जरा रस्ता खराब आहे.
थोडासा रस्ता खराब आहे, ठीक आहे. आत्तापर्यंत रस्ता चांगला होता. थोडासा एक दोन किलोमीटरचा पॅच, एक दोन पण किलोमीटर होणार नाही, एकच एकच किलोमीटर होणार.
आठ मिनिटं वरती जायचं.
बट हा जो बुरुज दिसतो तुम्हाला, दौलत मंगळगडाचा हा बुरुज आहे. म्हणजे या किल्ल्यावरतीच ते भुलेश्वराचं मंदिर आहे. पावसाळ्याच्या अगोदर हा रोड बनवला पाहिजे, नाही तर खूप डेंजरस होणार आहे इथं अवस्था. सो हा दुसरा बुरुज आहे आणि तिसरा बुरुज जो आहे त्या कोपऱ्यावरती आहे. फायनली आपण आता भुलेश्वर मंदिरावरच्या पार्किंगमध्ये पोचलेलो आहे. म्हणजे माझ्या डाव्या साईडला टू व्हीलर पार्किंग आहे आणि हे असं भुलेश्वराचं महादेवाचं मंदिर. हा, पोचलो रे बाबा एकदाचा. तर मित्रांनो, आपण आता भुलेश्वर मंदिराच्या पार्किंगमध्ये पोचलेलो आहे. माझ्या माग बॅक साईडला इकडे आपली गुल्लक पार्क आहे, रेशमा आहे. आणि आता इथून माझ्या समोर मी जो बघतोय हे भुलेश्वराचं मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आता सेकंड व्हिडिओ चालू करणार आहे, जो की सिनेमॅटिक आणि पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. सो हा व्हिडिओ मी इथपर्यंतच ठेवणार आहे. राईडचा व्हिडिओ म्हणजे पर्टिक्युलर जो राईडचा व्हिडिओ आहे तो जरा सेपरेट केला तर बरं वाटतं, म्हणजे तुम्हालाही बघायला बरं वाटेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वेगळा व्हिडिओ असेल तोही सेपरेट बरा वाटेल. हा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवणार आहे. भेटू अशा कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर till then keep dreaming, keep chasing.